नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे तीस टक्के महिला आरक्षण प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा याची ए टू झेड माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. त्यासोबतच यासोबत कोणती डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे याची ए टू झेड माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. त्यानंतर हे तीस टक्के महिला आरक्षण प्रमाणपत्र कोण्या महिलांना काढायचं आहे किंवा कोणाला नाही काढायचं आहे याचीसुद्धा माहिती सविस्तरपणे पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच सी एस सी महा सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात आधी मी तुम्हाला मी काढलेले जे प्रमाणपत्र आहे तीस टक्के महिला आरक्षणचे ते तुम्हाला इथे दाखवून देत आहे. तर अशा प्रकारे हे तीस टक्के महिला आरक्षणचे प्रमाणपत्र असते. तुम्ही बघू शकता यावर डेटसुद्धा दिलेली आहे. मी आत्ताच आठ दिवसाच्या आधीच हे प्रमाणपत्र काढलेले आहे. तर अशा प्रकारचे हे प्रमाणपत्र असते. खूप सारे कमेंट्स येत आहे की सर आता महिला आरक्षणचे जे प्रमाणपत्र आहे ते बंद करण्यात आलेले आहे. तर असा कोणताही जी आर आलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही स्पष्टपणे बघू शकता यावर दिलेलं आहे. तर हे तीस टक्के महिला आरक्षणचे प्रमाणपत्र आहे. तर अशा प्रकारे यामध्ये सर्व प्रकारचा उल्लेख केलेला आहे. तुम्ही यामध्ये सविस्तरपणे बघू शकता की यामध्ये तीस टक्के महिला आरक्षणचा सविस्तर उल्लेख दिलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे प्रमाणपत्र काढायचे आहे. तर हे प्रमाणपत्र ऑनलाईन कसे काढायचे आहे ते पण mahaonlineमधून ते आपण सविस्तरपणे याचा व्हिडिओ पाहणार आहे. तर यासोबतच तुम्ही बघू शकता मी कोण्या तारखेला काढले आहे, तर चौदा तीन दोन हजार चोवीसला मी हे प्रमाणपत्र काढलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता बघणार आहे की डॉक्युमेंट्स मी कोणकोणते अपलोड केलेले आहे. तर तुम्हाला आपण हेच डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर इथे सर्वात आधी तुम्हाला इथे बोनाफाईड अपलोड करायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड, तर आधार कार्ड तुम्हाला मुलीचे अपलोड करायचे, ज्या पण मुलीचे तुम्ही प्रमाणपत्र अपलोड करणार आहे. जर तुमच्याकडे बोनाफाईड नसेल तर तुम्ही टी सीसुद्धा अपलोड करू शकता. लक्षात द्या, सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करताना ओरिजिनल डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, झेरॉक्स एक पण अपलोड करायची नाही. त्यानंतर वडिलाची टी सी अपलोड करायची आहे. वडिलाची टी सी झाल्यानंतर एक तुम्हाला तहसीलदाराचे तीन वर्षाचे उत्पन्न अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक ॲफिडेविट असते, ते ॲफिडेविट तुम्हाला मी दाखवून देतो. ते ॲफिडेविट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर ते ॲफिडेविटचं मॅटरसुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे ॲफिडेविट तयार करायचं आहे. यावर हे एक ग्रीन पेपर घ्यायचा आहे आणि त्यावर हे संपूर्ण मॅटर लिहून घ्यायचं आहे. संपूर्ण मॅटर लिहिल्यानंतर त्यावर तुम्हाला एक कोर्टाची पाच रुपयाची किंवा दहा रुपयाची तिकीट चिपकायची आहे. आणि इथे तुम्हाला ज्या पण महिलाचं आपण प्रमाण ॲफिडेविट तयार करणार आहे किंवा तीस टक्के महिला आरक्षणचं प्रमाणपत्र घेणार आहे त्यांची साईन आणि एक साक्षीदाराची साईन घ्यायची आहे आणि ते ॲफिडेविट तयार करून घ्यायचं. तर ऑनलाईन ॲफिडेविट कसे तयार करायचे याचे संपूर्ण व्हिडिओ आपण आधीच बनवलेले आहे. ते जर तुम्ही पाहिलं नसेल वरती आय बटनमध्ये सुद्धा दिले आहे आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ॲफिडेविट द्यायचा आहे. ॲफिडेविट नंतर तुमचे ग्रँडफादरची जर टी सी असेल तर टी सी अपलोड करायची आहे, जर नसेल तर डेथ सर्टिफिकेट वगैरे अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमची कास्ट अपलोड करायची आहे.
लक्षात द्या, ज्या मुलीचं तुम्ही तीस टक्के महिला आरक्षणचं प्रमाणपत्र काढत आहे त्यांची तुम्हाला इथे कास्ट अपलोड करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर तीस टक्के महिला आरक्षणचं जुने जे एक वर्ष झालेल्या आधीचे जर प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही इथे अपलोड करायचं आहे. नसेल तुमच्याकडे तर त्या जागी तुम्ही तुमचं राशन कार्ड अपलोड करू शकता. लक्षात असू द्या, राशन कार्डच्या दोन्ही पण बाजू तुम्हाला अपलोड करायच्या आहे. तर ही जी आठ डॉक्युमेंट आहे ही आठही डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थितरित्या अपलोड करायचे आहे, पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे आणि ही डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयातसुद्धा जमा करायचे आहे. आपण कास्ट डोमिसियल नॉन क्रिमिनल काढत असतो त्यासाठी तुम्हाला हार्ड कॉपी जमा करावी लागत नाही, पण तीस टक्के महिला आरक्षणासाठी तुम्हाला ही तीस हार्ड कॉपी जमा करावी लागते तुमच्या तहसील कार्यालयात. तर आता आपण पाहणार आहे की ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा. तर महिला आरक्षणासाठी ऑनलाईन अर्ज करण्याकरता तुम्हाला तुमचं vle login open करून घ्यायचं आहे. vle login open केल्यानंतर इथे तुम्हाला हा सर्च बार दिसेल. या सर्च बारमध्ये तुम्हाला टिक करायचा आहे, क्लिक करायचा आहे, तीस टक्के महिला टाईप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फर्स्ट नंबरचा ऑप्शन दिसेल, तीस टक्के Women Reservation, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर पुढे सुरू ठेवा यावर क्लिक करायचं आहे. पुढे सुरू ठेवा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला सौ, सु, श्रीमती जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे कुमारी सिलेक्ट केलेला आहे. तुमचं जे पण असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुम्हाला महिलासाठी असल्यामुळे इथे फक्त जे महिलाचे जे उपनाव असतात तेच उपाधी इथे दिलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे उपाधी सिलेक्ट करायचा आहे. उपाधी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जसे त्यांचे आधार कार्डावर नाव असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर लक्षात द्या, स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको. जर स्पेलिंग मिस्टेक झाली तर त्यांना नंतर काही प्रॉब्लेम आला तर त्यांच्या डॉक्युमेंट्स पुन्हा व्हेरीफाईडला टाईम लागू शकतो. त्यामुळे व्यवस्थितरित्या तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक करायची नाही आहे. जर स्पेलिंग मिस्टेक केली आणि तुमचा अर्ज जर रिजेक्ट झाला तर तुम्हाला यामध्ये काही पण बदलाव करता येणार नाही, पुन्हा तुम्हाला नवीन अर्ज करावा लागेल. त्यानंतर इथे तुम्हाला मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं. तर मराठीमध्ये येत नसेल, खूपदा अशा प्रकारचा प्रॉब्लेम येतो, तर तुम्हाला गुगल जो मराठी कीबोर्ड आहे तो घेऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तिथे मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. तर मी इथे मराठीमध्ये टाईप करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मराठीमध्ये टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या पण मुलीसाठी किंवा महिलासाठी तुम्ही हे महिला आरक्षणचं प्रमाणपत्र काढत आहे त्यांची जन्मतारीख इथे तुम्हाला टाकायची आहे. तुम्ही इथे जन्मतारीख टाकून घेत आहे. तर जी पण त्यांची आधार कार्डवर किंवा जन्म प्रमाणपत्रावर जी तारीख असेल ती व्यवस्थित तिथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे घोषित आहे की अंदाजे आहे किंवा पडताळणी झाली आहे, तर तुमच्या याच्यात घोषित असेल तर तुम्ही घोषित टाकू शकता. जर तुमच्याकडे ठोस प्रूफ असेल जन्मतारीखचा, तिथे पडताळणी झाली यावर क्लिक करायचं आहे. तर माझ्याकडे जन्म प्रमाणपत्र असल्यामुळे, ठोस प्रूफ असल्यामुळे मी इथे डायरेक्टली पडताळणी झाली आहे यावर क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल ठोस प्रूफ तर तुम्ही इथे घोषितसुद्धा क्लिक करू शकता. त्यानंतर त्यांचा जो पण व्यवसाय असेल तो व्यवसाय सिलेक्ट करायचा आहे. तर माझ्या याच्यामध्ये स्टुडंट असल्यामुळे मी इथे विद्यार्थी सिनी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा जो पण असेल तो. तर कस्टमरचा तुम्ही इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. तर मी इथे मोबाईल नंबर हा टाकून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला जो पण धर्म असेल तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर जी पण त्यांची जात असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर माझ्या ह्याच्यामध्ये मी ओ बी सी सिलेक्ट केलेला असल्यामुळे असल्यामुळे मी इथे इमाव सिलेक्ट केलेला आहे. तुमची जी पण कास्ट असेल ती तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्डनुसार ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. जो पण तुमच्या आधार कार्डवर असेल तो व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. तर मी ते माझा जे कॅन्डिडेटचा तो ॲड्रेस व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला मराठीमध्ये फिल करायची लक्षात द्या. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही डायरेक्टली जिल्हा सिलेक्ट करू शकता, पण तुमच्या याच्यामध्ये जर प्लॉट नंबर वगैरे असेल तर तुम्ही इथे थोडा व्यवस्थितरित्या तुमच्या आधार कार्डनुसार पत्ता फिल करायचा आहे. मी इथे रुरलमध्ये असल्यामुळे डायरेक्टली गावाचे नाव, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर पुन्हा गाव सिलेक्ट करून घ्यायचा आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा तुमचा पिनकोड टाकून घ्यायचा आहे. जो पण तुमचा पिनकोड असेल तो मी इथे पिनकोड टाकलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर निवासी पत्ता आणि तुमचा व्यवस्थित असेल तोच असेल तर तुम्हाला इथे एकच करायचा आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबाचे तपशील इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं द्यायचा आहे. तर इथे तुम्हाला तर इथे तुम्हाला ज्या पण महिलेचा आपण किंवा मुलीचं प्रमाणपत्र काढत आहे त्यांचे जे पण कमावते व्यक्ती असेल घरचे त्यांच्या उ-, नावाचं उत्पन्न असेल त्यांच्या नाव टाकून घ्यायचं आहे. तर मी ते वडिलाच्या नावाचे उत्पन्न असल्यामुळे वडिलाचे नाव इथे टाकून घेत आहे. त्यानंतर इथे क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिकली मराठीमध्ये येऊन जाईल. जर येत नसेल तर तुम्हाला इथे मराठीमध्ये लिहून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे गुगल कीबोर्ड असल्यामुळे मराठी कीबोर्ड मी इथे टाईप करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्णतः टाईप करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांच्या ज्या मुलीचं आपण प्रमाणपत्र काढत आहे त्यांच्या आईचे नाव इथे द्यायचे आहे. तर इथे तुम्हाला त्यांच्या आईचे नाव जे पण असेल ते तुम्हाला पूर्ण टाकून घ्यायचे आहे. लक्षात द्या, संपूर्ण नाव टाकायचं आहे, फक्त सिंगल नेव नाव टाकायचं नाही, पूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर जसे पण तुमच्या त्यांच्या आईच्या आधार कार्डवर असेल तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, पूर्ण नाव. त्यानंतर इथे मराठीमध्ये पुन्हा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांच्या पत्नीचं जर लग्न झालं असेल तर तुम्हाला इथे पत्नीचे नावसुद्धा द्यावं लागेल. तर याच्यामध्ये माझ्या याच्यामध्ये नसल्यामुळे इथे नो केलेलं आहे. त्यानंतर वडील किंवा नोकरीवर असेल तर तुम्हाला इथे यस हो करायचं आहे, जर नसेल तर नाही करायचं आहे. तर माझ्या याच्यात नसल्यामुळे नाही करायचं आहे. मी इथे एन ए एन ए केला आहे, पदवीसुद्धा एन ए करून टाकायचं आहे. जे नसेल तुम्हाला इथे एन ए करायचं आहे. त्यानंतर पदनामसुद्धा एन ए करून टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या उत्पन्नाचा तपशील तुम्हाला इथे जसं तुमचं उत्पन्न असेल, इन्कम सर्टिफिकेट लागत असते आपल्याला तीन वर्षाचं, त्यावर जे इन्कम दाखवलं असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर इथे वीस एकवीस, त्यानंतर इथे वीस एकवीसचं जे काही असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एकवीस बावीस, त्यानंतर बावीस तेवीस, त्यानंतर जे काही तुमचं आता एकवीस वीस एकवीसचं जे काही उत्पन्न असेल ते आपण आता उत्पन्न सर्टिफिकेटमध्ये बघून घेऊया. तर अशा प्रकारचे उत्पन्न असते. तर इथे तुम्हाला जे पण असेल ते उत्पन्न इथे टाकून घ्यायचं आहे. तर इथे एकवीस जे वीस एकवीसचं जे उत्पन्न आहे ते तीस हजार रुपये असल्यामुळे ते तीस हजार टाकलेलं आहे. त्यानंतर चाळीस हजार आणि पन्नास हजार. तर अशा प्रकारे तुम्हाला जे काही उत्पन्न असेल उत्पन्नाच्यानुसार ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवसाय असेल तर व्यवसाय, नाही असेल तर नाही, नाही करायचा आहे. त्यानंतर व्यवस्थितरित्या तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. त्यानंतर संपूर्ण फॉर्म जर व्यवस्थित असेल तर समावेश करा यावर क्लिक करायचं आहे. समावेश करा यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आता डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर click here to upload document यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे पूर्ण डॉक्युमेंट्स हे अप अटॅच करून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी मी इथे बोनाफाईड अटॅच करून घेणार आहे. तर जिथे पण त्यांचं बोनाफाईड असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. मी इथे बोनाफाईड अपलोड करणार आहे. त्यानंतर आधार कार्ड असेल तर आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. तर रा सिद्धपत्रिका असेल तुमच्याकडे, राशन कार्ड असेल तर राशन कार्ड, तर मी ते आधी आधार कार्ड अपलोड करून घेणार आहे मुलीचं. त्यानंतर तुम्हाला इथे जे ॲफिडेविट आहे ते ॲफिडेविटसुद्धा अपलोड करायचं लक्षात द्या. मी तुम्हाला जेवढे काही साकू डॉक्युमेंट्स सांगितले असेल ते पूर्णतः पूर्ण तुम्हाला इथे अटॅच करायचे आहे आणि ते तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे टी सी असेल तर टी सी, त्यानंतर वडिलाची टी सी, आजोबाची टी सी आणि अधिकार अभिलेख पंजीसुद्धा अपलोड करायची आहे. म्हणजे एकोणीसशे पन्नासचा पुरावासुद्धा तुम्हाला लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स व्यवस्थितरित्या अपलोड करायचे आहे. तर मी इथे स्टेप बाय स्टेप पूर्ण डॉक्युमेंट्स, त्यानंतर तुमचं तीन वर्षाचं उत्पन्न, तर मी तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स सांगितले आहे, एकदा पुन्हा सांगून देतो. एक बोनाफाईड अपलोड करायचा, त्यानंतर वडिलाची टी सी अपलोड करायची आहे, त्यानंतर आजोबाची टी सी असेल तर ते अपलोड करायचे आहे, नसल्यास अधिकार अभिलेख पंजी अपलोड करायची आहे, त्यानंतर कास्ट अपलोड करायची आहे, त्यानंतर तुम्हाला एक तीन वर्षाचं उत्पन्न अपलोड करायचं आहे आणि एक राशन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे ओल्ड महिला आरक्षणचं प्रमाणपत्र असेल तर ते अपलोड करायचं आहे. तर असे ही संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे. अपलोड करूनच होणार नाही, तुम्हाला जो हे संपूर्ण डॉक्युमेंट्स आहे हार्ड कॉपी तुमच्या तहसील कार्यालयाला जमा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स अटॅच करून घ्यायचे आहे. तर मी ते स्टेप बाय स्टेप पूर्ण डॉक्युमेंट्स अटॅच केलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स अटॅच करायचे आहे. तर तुमच्याकडे आणखी काही असेल तर तुम्ही इथे अपलोड करू शकता व्यतिरिक्त. जर तुमच्याकडे ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. पण जर तुमच्याकडे रहिवासी दाखला नसेल तर त्या जागी राशन कार्ड हे आवश्यक अपलोड करा, लक्षात द्या. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स अटॅच करायचे आहे. त्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते वेबकॅमनी फोटो घेऊन घ्यायचा आहे. जर वेबकॅमनी जर तुम्हाला नसेल तर तुम्ही ते पासपोर्टसुद्धा अपलोड करू शकता. पण काही काही तहसील किंवा जिल्ह्यामध्ये पासपोर्ट ही मान्य केल्या जात नाही. त्यामुळे तुम्हाला शक्यतोवर वेबकॅमनीच फोटो अपलोड करायचा. जी पण महिला असेल किंवा मुलगी असेल त्या मुलीचे तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या वॉलेटमधून तेहतीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू या टॅबवर क्लिक करून अशा प्रकारे ही प्रिंट जी मिळणार आहे ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे आणि त्यांचे सात ते आठ दिवसात त्यांचे प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला मिळून जातील. तर अशा प्रकारे तुम्हाला हा महिला तीस टक्के महिला आरक्षणचा अर्ज होता हा तुम्हाला अशा प्रकारे अपलोड करायचा आणि ही डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे अटॅच करायचे आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. आणि असेच सी एस सी, माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.